माझा नमस्कार. खरं तर कार्यक्रमाला खूप उशीर झालेला आहे आणि मी आपला सर्वांचा जास्त वेळ घेणार नाही. 2 ते 3 मिनिटात माझं मनोगत व्यक्त करतो. आजच्या या मार्गदर्शन आणि गुणगौरव समारंभासाठी उपस्थित असणारे आदरणीय देशमुख सर, सीमा मॅडम आणि दौलतराव शिंदे आणि इतर सर्व जे पेरेंट्स वर्ग आहे, आपलं सर्वांचं स्वागत करतो. खरं तर बातमीदारिता करत असताना मॅडम, बातमीदारिता करत असताना बातमीमध्ये बात असावी, मी नसावा. पत्रकाराला बातमीत मी नसावा. परंतु आजचा हा कार्यक्रम आहे, त्यासाठी अपवाद आहे. मला आपण प्रमुख पाहुणे म्हणून बोलवलं, त्याबद्दल मी आपलं सर्वांचं मनापासून आभार व्यक्त करतो. या लाडक्या मुलांनो, तुम्ही मला आधार, या नवे हिंदवी युगाचे तुम्ही शिल्पकार. खरोखर हे काव्य अतिशय सार्थक आणि मार्मिक आहे असं मला या ठिकाणी वाटतं. मुलांनी तर खूप मोठी बॅटिंग केली, आता आम्हाला रन काढायला राहिले नाहीत सरांना आणि मला, इतकं प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये यश मिळवलेलं आहे. आता करिअरच्या ज्या संधी आहेत त्या संधी खूप वाढत चाललेल्या आहेत. आमच्या काळामध्ये सर, मी 12वी झाल्यानंतर सिटी बोरा कॉलेज शिरूरला FYचं ॲडमिशन घेतलं आणि FY नंतर SYला आमच्या सरांनी मला इतिहासात स्वतःच म्हणजे माझा विचारच केला नाही की मला काय व्हायचंय आणि काय करायचं. त्यांना इतिहासाला विद्यार्थी कमी होते म्हणून मला इतिहासात ॲडमिशन दिलं आणि कर्मधर्म सहयोगाने मी इतिहासामध्ये पुणे युनिव्हर्सिटीमध्ये टॉपर आलो. म्हणजे सांगण्याचा उद्देश की आज पालक खूप अवेअर झालेले आहेत, पालक खूप दक्ष झालेले आहेत. आमच्या काळात मला वाटतं की मी MJ पर्यंत माझे आई वडील कधीच शाळेत आले नाहीत, पण आता विद्यार्थ्यांबरोबर पालकही शिकू लागलेले आहेत, पालकही अभ्यास करू लागले आहेत, पालकही नवोदयचा अभ्यास करतायत, पालकही सैनिक स्कूलचा अभ्यास करतायत. ही मोठी शिक्षण क्षेत्रातली क्रांती आहे, अवेअरनेस आहे असं मला वाटतं. शिक्षक आपल्यासाठी खूप महत्त्वाचा असतो. का महत्त्वाचा असतो? कारण शिक्षकाचा तीन अक्षरी शब्द आहे तो खूप महत्त्वाचा आहे. शी मधला, शिक्षकामधला शी जो आहे तो विद्यार्थ्यांना शिकवणारा शिक्षक, त्यानंतर क्ष म्हणजे विद्यार्थ्यांची क्षमता ओळखून त्यांना शिकवणारा शिक्षक, आणि क म्हणजे विद्यार्थ्यांना त्यांची कर्तव्याची जाणीव करून देणारा असा तो शिक्षक. कुंभारासारखा गुरु नाही रे या जगात, वरी घालतो धपाटा, आत मात्र आधाराचा हात. आता जे विद्यार्थी म्हणून गेला की मला मारलं, टीचरनी मारलं नाही म्हणजे मला तो दिवस चांगला जायचा नाही. तर सीमा मॅडमच्या बाबतीत सांगायचं झालं तर मी या ठिकाणी प्रमुख पाहुणापेक्षा पालक म्हणून आपल्यासमोर बोलतो. मला वाटतं आवृत्ती करंजुले माझी मुलगी मॅडमच्या क्लासमध्ये जॉईन झाली आणि तिच्यामध्ये प्रचंड बदल झाला, प्रचंड व्यक्तिमत्व तिचं सुधारलं, तिच्यामध्ये आत्मविश्वास जागृत झाला. तुमचा मुलगा सैनिकी स्कूलमध्ये जाणार नाही, कदाचित नवोदयामध्ये सिलेक्ट होणार नाही, पण तो नक्की आत्मविश्वास जो आहे, पर्सनॅलिटी डेव्हलपमेंट जे आहे त्याच्यामध्ये तो नक्की सिलेक्ट होईल असंच या निमित्ताने मी सांगतो.
जाता जाता एवढं इतकंच सांगेल की यश आणि अपयश याच्यामध्ये काय फरक आहे. एका शास्त्रज्ञाकडे काही मुलं शिकत होती आणि शिकत असताना त्यांनी सांगितलं की सर, यश आणि अपयश याच्यामध्ये नेमका फरक काय? तर त्या शास्त्रज्ञांनी त्या मुलांना डोंगरावर घेऊन गेले आणि एक दगड लोटत लोटत वरती माथ्यापर्यंत पोहोचवला आणि त्यानंतर तो त्यांनी शिक्षक त्या शास्त्रज्ञांनी सांगितलं की हा दगड खाली टाकून द्या. तो दगड खाली टाकल्यानंतर 2 मिनिटात तो दगड खाली गेला. म्हणजे तो दगड वरती नेण्यासाठी प्रचंड मेहनत करावी लागली, तेच यश आहे. आणि तो दगड 2 मिनिटात खाली येतो, तेच अपयश आहे. ध्येय ठरवून ध्येयाच्या दिशेने आपण जर वाटचाल केली तर एखाद्या उजाळा माळावर सुद्धा आपण गुलाबाचे झाडं फुलू शकू, हे सीमा मॅडमनी आपल्याला सिद्ध करून दाखवलेलं आहे. 2-3 मुलांपासून सुरुवात केलेली ICan Institute जे आहे आज प्रचंड मोठ्या प्रमाणात त्याचा वेलू गगनाला पोहोचलेला आहे. याचं प्रमुख कारण म्हणजे आता आपण अनेक इन्स्टिट्यूट पाहतो, अनेक क्लासेस, आता पत्रकारिता क्षेत्रात काम करताना अनेक क्लासेस आम्ही सर पाहतो, पण ICan Institute जी आहे, पालक ॲज ए पालक म्हणून मी सांगतो की पैसे हे ध्येय नसून ज्ञानवंत गुणवंत विद्यार्थी घडवणं हे आपलं ध्येय आहे आणि हे खरोखर आपल्या सर्वांच्या दृष्टिकोनातून अत्यंत महत्वाचं आहे. जाता जाता एवढीच एक गोष्ट सांगतो, झाडावर काही पक्षी येतात, चिवचिव करतात आणि कोणत्याही निर्णयाव्यतिरिक्त उडून जातात. तसं आजचा जो कार्यक्रम आहे तो अतिशय एक या ठिकाणून काहीतरी घेऊन जाण्याचा हा कार्यक्रम आहे आणि एक विचार आपल्या मुलांचं भविष्य या ठिकाणून आपण घेऊन जाल अशी एक सदिच्छा व्यक्त करतो. मॅडम, तुम्हालाही शुभेच्छा देतो. ज्ञानवंत झालेल्या, गुणवंत झालेल्या, यशवंत झालेल्या मुलांनाही मी शुभेच्छा देतो आणि ज्या मुलांना यश मिळालं नाही त्यांनाही शुभेच्छा इच्छितो. आणि आपण मला म्हणजे मी या क्षेत्रात म्हणजे वक्ता नसतानाही आपण मला बोलवलं त्याबद्दल मी आपला आभार मानतो आणि आपल्या पुढील कामासाठी वाटचालीसाठी शुभेच्छा देतो. धन्यवाद.